नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिंपल्या मसाला.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे घेतल्यात या शिंपल्या. आज आपण शिंपल्या मसाला करणार आहोत. तर या शिंपल्या आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्यात एकदम, कारण की याच्यामध्ये वाळू वगैरे असते, त्याच्यामुळे या स्वच्छ धुवायच्या आहेत. याला आपण शिंपल्या म्हणतो, तर काही ठिकाणी याला तिसऱ्यासुद्धा म्हणतात, तिसऱ्या मसाला. तर आता आपण या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. ह्याला आपल्याला 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आहेत, कारण याच्यामध्ये वाळू भरपूर असते, त्याच्यामुळे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर मी आता धुवून घेते. तर इथे या शिंपल्या आपण 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण या उकडण्यासाठी ठेवणार आहोत 10 मिनिटं झाकण ठेवून. तर आता बघूया आपण, 10 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या या आता शिंपल्या शिजलेल्या आहेत. आणि हे बघा, या अशा उफळलेल्या आहेत, म्हणजे आपल्या या शिंपल्या पूर्णपणे शिजून झाल्या. आता आपण वाटणाची तयारी करूया. शिंपल्या मसाला बनवण्यासाठी आपण इथे खोबरं घेतलंय, लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा आहे इथे, एक छोटा टोमॅटो, कोथिंबीर आणि एकदम छोटा एक मी इथे कांदा घेतलेला आहे. आता हे आपण सर्व मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. हे आपल्याला एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे बघा, शिंपल्या आपण या उकडून घेतल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त यातला जो गोळा आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. एकदम सोपा आहे, फक्त आपल्याला असा हा गोळा अलगद निघतो, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित या शिजवाव्या लागतात अशी. आणि आपण ज्या मगाशी शिंपल्या उकडल्या त्याचं इथे पाणी आहे ना, हे पाणी आपल्याला टाकायचं नाही, ते आपण या मसाल्यामध्ये वापरणार आहोत. पण हे पाणी आपण टाकताना गाळूनच घ्यायचं आहे. आपण शिंपल्या धुतलेल्या आहेत तरीसुद्धा आपण ते पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये वाळू वगैरे असण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व गोळे आता काढून घेणार. तर इथे मी एक पॅन घेतला आहे. आता आपण यात तेल टाकणार आहोत. इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. आपलं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 2 दालचिनी आणि 2 तमालपत्र. आता आपण मगाशी जे वाटण बनवलं आहे ना, ते आपण टाकणार त्याच्यामध्ये. आता हे आपण चांगलं शिजवून घेणार आहोत.
बघा, याचा जो मसाला आहे ना शिंपल्यांचा, तो आपल्याला अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट करायचा आहे, तरच हा मसाला खूप छान होतो. तुम्ही पाहू शकता इथे आता आपला हा मसाला शिजत आला आहे. बघा, याला तेल पण सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर आपण याच्यामध्ये पहिले टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आपण यामध्ये धणेपूड टाकणार आहोत. आणि आता आपण हे मसाले मिक्स करणार आहोत. हे बघा, मसाल्याचा खूप छान असा वास सुटला इथे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मसाला. मी इथे 1 चमचा घरगुती मसाला टाकते आणि 1 चमचा कश्मीरी तिखट टाकते तर कलरसाठी. आता हे आपण व्यवस्थित मसाले एकदा परतणार आहोत आणि थोडे यांना आपण शिजून देणार आहोत. हे बघा, कलर छान आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही आता आपला इथे हा मसाला आता रेडी झाला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिंपल्यांचे गोळे आणि इथे मी चिंचेचा कोळ केलेला आहे तो मी इथे टाकणार आहे. याच्यामध्ये आंबट टाकणे फार गरजेचं आहे. ही मच्छी जी आहे ना, म्हणजे शिंपल्या, या वैस असतात, त्याच्यामुळे याला आंबट लावणं फार गरजेचं आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार. याच्यामध्ये मीठ ना चवीप्रमाणेच टाकायचं आहे, कारण शिंपल्यामध्ये पण थोडंसं खारटपणा असतो, त्याच्यामुळे आवश्यकतेनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. आता आपण मगाशी ज्या शिंपल्या उकळल्या त्याच्यात जे पाणी राहिलेलं ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जितपत जाड हवं असेल, पातळ हवं असेल तितपत तुम्ही पाणी टाकायचं आहे. आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे आपलं शिजलेलंच आहे. आता आपण हे जरा एक याची उकळ काढून घेणार आहोत. आता आपण याची 5 मिनिटं उकळ काढणार आहोत. हे बघा, इथे आपली 5 मिनिटं झाले आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा मसाला तयार झाला आहे. बघा, त्याला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर.
आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता मी तुम्हाला हा सर्विंग डिशमध्ये काढून दाखवते. आता आपण हा सर्विंग डिशमध्ये काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथे शिंपल्यांचा मसाला इथे रेडी झालेला आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे. तर काही ठिकाणी याला तिसऱ्या मसाला म्हणतात, शिंपल्यांचं कालवण म्हणतात, रस्सा म्हणतात, काही असं. तर इथे आपला झणझणीत असा छान असा शिंपल्यांचा मसाला इथे रेडी झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.